आज रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात सन्माननीय जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत, जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्या समवेत नाणार आणि सागवे येथे राजापूर तालुक्यात जो बॉक्साईटचा प्रकल्प येणार होता, त्या संदर्भात नाणारमध्ये 29 ऑगस्ट आणि सागव्यामध्ये 5 सप्टेंबर रोजी जनसुनावणी लावण्यात आली होती. त्यानिमित्ताने जेव्हा हे डिक्लेअर झालं, तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून आम्हाला कळलं, म्हणून मुंबईमध्ये मी राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदयजी सामंत यांना भेटलो आणि त्यांना म्हटलंच की सीएम साहेबांना सांगा, अशा वेळेला नाणारच्या आता इथे लोक बसलेली आहेत की त्यांचं म्हणणं असं आहे की मग आम्ही गणपती जर 5 सप्टेंबरला तुम्ही जनसुनावणी लावताय आणि 7 सप्टेंबरला गणपती आहे, एकच दिवस मध्ये आहे, मग आम्ही कोकणात वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चाललेला आमचा जो उत्सव आहे धार्मिक गणपतीचा, तो आम्ही करायचा की नाही? आमच्यावर का असं वारंवार अशी संकट लादताय? त्यापेक्षा आम्ही तिकडचे सगळे गाव मिळून आम्ही आपापल्या घरी गणपती बसवत नाही. मुख्यमंत्र्यांचं निवासस्थान जे आहे मुंबईत मातोश्री बंगला, तिथे येऊन आम्ही गणपती बसवतो सर्व मिळून. म्हणजे मुंबईकरांना जे गावाला येतात त्यांना गावाला यायची पण गरज नाही, आम्ही तिथेच गणपती बसवतो. आणि जिथपर्यंत बॉक्साईटची जनसुनावणी आणि प्रकल्प रद्द करत नाही तिथपर्यंत आम्ही गणपती उठवणार नाही. आम्ही तिथे रोज येऊन आरत्या करू, तिथे जाऊ, मग तुम्हाला जी काय आमच्यावर कारवाई करायची ती करा. अशी भूमिका तिथे मांडल्याच्या नंतर सन्माननीय पालकमंत्री सामंत साहेबांनी तात्काळ तिथून सीएम साहेबांना फोन लावला आणि त्यांनी सांगितलं वालम साहेब इथे आलेले आहेत नाही, असं असं त्यांचं म्हणणं आहे. तर ते म्हणाले उद्या आपण पुन्हा डीसीएम यांच्याशी पण बोलू. मग फडणवीस साहेबांशी, सीएम साहेबांशी, पालकमंत्री सामंत साहेब आणि मग आमची संयुक्त चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये ठरलं की अशा पद्धतीने जर चुकीच्या पद्धतीने पालकमंत्री स्वतः म्हणाले आता मीटिंगमध्ये सुद्धा की मी या जिल्ह्याचा गार्डियन मिनिस्टर आहे, पालकमंत्री आहे, जनसुनावणी होते मला माहिती नाही, मला दुसऱ्यांकडून कळत आहे, तर असे अशा पद्धतीने कोण करत असतील तर हा चुकी आहे, हा गुन्हा आहे. आज तिथे त्यांची टीम येऊन बसलेली आहे.
त्या जनसुनावणीसाठी तिथे टीम येऊन गेल्या 2 दिवसापासून बसलेली आहे. पोलीस यंत्रणेला माहिती नाही, शासनाला माहिती नाही. मग अशा वेळेला तिथे काही उद्रेक झाला तर जबाबदार कोण? हे जेव्हा आम्ही त्यांच्या निदर्शनाला आणून दिलं तेव्हा मुख्यमंत्री महोदय पण म्हणाले की ताबडतोब उद्योगमंत्र्यांना म्हणाले, तुम्ही दोघेही जा तिथे, तिथल्या स्थानिक लोकांना बोलवून घ्या आणि सगळ्यांच्या समोर तुम्ही डिक्लेअर करा की हा प्रकल्पासाठी काढलेली जनसुनावणी ताबडतोब रद्द करण्यात येत आहे, अनिश्चित काळासाठी ही रद्द करण्यात आहे. म्हणून आजचा टायमिंग पण टाकला, आजच्या मीटिंगचा संदर्भ देऊन GR काढायला सांगितलं, ही जनसुनावणी रद्द करण्यात येते आहे आणि शासन त्याच्याही पुढचं पाऊल उचलेल, जेणेकरून चुकीच्या मार्गाने होणार असेल तर ते होता येणार नाही. माझी जरा फाईल आहे ना, तुम्हाला एक मी पत्रकारांच्या निदर्शनाला आणून देतो. केंद्र सरकारने 2011 पासून आतापर्यंत 4 वेळा राजपत्र काढलं. ते राजपत्र काय आहे त्याची एक कॉपी देतो तुम्हाला, तुम्हाला समजेल की पश्चिम घाट, त्या पश्चिम घाटाचं संरक्षण करायला पाहिजे. त्या पश्चिम घाटामध्ये 6 राज्य येतात, गुजरात, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, तामिळनाडू. ही 6 राज्य येत असताना त्या 6 राज्यांमध्ये 60,000 चौरस किलोमीटर क्षेत्र हे संरक्षित करायला केंद्र सरकारने, हे बघा राज्यपत्र काढलेलं आहे, राजपत्र, केंद्र सरकारने 4 राजपत्र काढली होती. त्या 4 राजपत्राचं जर ह्या 6 राज्याने किंवा राज्यकर्त्याने दखल घेतली असती तर 2014ला माळीण, पुण्याच्या माळीणमध्ये जे गावच्या गाव गाडले गेले, रातोरात ती दगड कोसळून काही खोदकाम केलं होतं त्या कंपनीने, ते थांबलं असतं. 2018ला वायनाडमध्ये जे घडलं ते थांबलं असतं. केरळमधले महापूर तो थांबला असता. आणि केंद्र सरकारचं राजपत्र सांगतंय की हा आता 30 जुलैला जे वायनाडमध्ये प्रकरण घडलं भूस्खलन, तर तेही थांबलं असतं जर दखल घेतली असती तर. पण दखल घेतली नाही म्हणून 30 जुलैला ही ती घटना घडली वायनाडची आणि 31 जुलैला पुन्हा हे राजपत्र काढलं. हे राजपत्र तुम्ही घ्या सगळ्यांनी, 31 जुलैला पुन्हा काढलं आणि त्याच्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की हा 6 राज्यांचा असलेला 60,000 चौरस किलोमीटर क्षेत्र हे ताबडतोब संरक्षित करा. या क्षेत्रामध्ये खाणकाम करता येणार नाही, वाळू उत्खनन करता येणार नाही, म्हणजे उत्खननाचे कुठलेही प्रकल्प हे प्रयोग तिथे केले जाणार नाही, डोंगर दऱ्या खोदल्या जाणार नाहीत. असं असताना अशा ठिकाणी खाणकाम म्हणजेच बॉक्साईट हे तुम्ही कसं करायला परवानगी देता?
हा मी आता सुद्धा तिथे जिल्हाधिकारी, पालकमंत्री आणि यांच्या समोर विषय मांडलेला आहे, त्यांनाही याची कॉपी दिली. हे तुमच्या असलेल्या सरकारने, भारत सरकारने राजपत्र काढलाय आता 8 दिवसापूर्वी 31 जुलैला. म्हणजे हे किती भयानक आहे. 5-5 वेळा राजपत्र काढून सुद्धा जर हे राज्य दखल घेत नसतील तर उद्या ते माळीणचं प्रकरण झालं, वायनाड झालं, तसं आपलं कोकण व्हायला वेळ नाही लागणार. आणि त्याचा ते प्रकार आहे. असं याच्यात म्हटलंय. हे राजपत्र तुम्ही सगळ्यांनी जरा घ्या, एक एक कॉपीने वाचा काय म्हटलंय केंद्र सरकारने. एवढं भयानक असताना सुद्धा जर आपल्याला वेठीस धरत असतील तर आज आम्ही त्यांच्याकडे मागणी केली, तुम्ही असले प्रदूषणकारी प्रकल्प वगळता दुसरे जर कुठले विना प्रदूषणकारी प्रकल्प येत असतील, MIDCच्या माध्यमातून येऊ देत, प्रायव्हेट कंपन्यांच्या माध्यमातून येऊ देत, आम्ही त्यांचं स्वागत करून आमची असलेली जमीन आम्ही त्यांना देऊ. पण तत्पूर्वी कुठलाही प्रकल्प येताना तिथल्या स्थानिकांशी, पत्रकारांशी, असलेल्या सामाजिक संस्थांशी एकत्र बसून चर्चा करा, त्यांच्या निदर्शनाला आणून द्या येणारा प्रकल्प कशा स्वरूपाचा असेल, आणि त्यानंतर आपण सर्वांनी सकारात्मक त्याचा विचार करू. चांगला प्रकल्प आला तर पुढे नव्हतं. तेव्हा उद्योगमंत्री म्हणाले, आताच अदानी ग्रुपचे 3 अधिकारी आले होते, त्यांनी सांगितलेलं आहे 10,000 लोकांना नोकऱ्या देण्यासारखा त्यांच्याकडे प्रकल्प आहे, त्याच्यात प्रदूषणाचा काही भाग नाही. म्हटलं आम्ही त्याचं स्वागत करू, मिटिंग लावा पुढच्या आठवड्यात. आम्ही अशा गोष्टीला आम्ही विकासाच्या आड नाही आहोत, पण प्रदूषणकारी प्रकल्प येत असतील तर त्याच्या मात्र आम्ही विरोधात 100% ठामपणे उभे राहणार आहोत. कारण आपल्याला विरोध आहे म्हणून आम्ही विरोध का नसावा, माझाच नव्हे, केंद्र सरकार सुद्धा सांगतोय की ह्या 6 जिल्ह्यांमध्ये, 6 राज्यांमध्ये जिथे 60,000 चौरस किलोमीटरचा जो अंतर सांगितलेला किनारपट्टीचा, या इथे असले प्रकल्पच झाले नाही पाहिजे, खाण झाले नाही पाहिजे.
प्लॉटिंग दिलं कोणी?
प्लॉटिंग दिलं कोणी? आता फक्त ते जनसुनावणी काढतात, त्याच्यानंतर नोटीस काढणार आहेत जमिनीसाठी. काय प्रमाणात जमीन
नाही, पण जागा नोटिफाय केली
ही जी जागा दिलेली आहे ही केंद्र आणि राज्य सरकारने दिली आहे.
महाराष्ट्र केंद्र सरकारने त्यांना मान्यता दिली आणि राज्य सरकारने त्याचा टेंडर काढलाय.
बरोबर.
मग एका बाजूला हे काढतात,
एका बाजूला आम्ही आता तेच प्रश्न उपस्थित केला ना, जर राज्य सरकार टेंडर काढतोय आणि पालकमंत्री म्हणतायत की याची जनसुनावणी काढलेली माझ्यापर्यंत मला पण कळवलं नाही, त्या अधिकाऱ्यांना विचारत होते, मला तर मला दुसरे बाहेरून कळतंय, वालम साहेब आले ते सांगितलं तेव्हा मला कळलं. तर म्हणजे असं कसं, निदान आम्हाला तरी तुम्ही कधी कळवाल?
राजपत्र म्हणते ते करायचंच नाही, मग ते केंद्र सरकार मान्यता का देतं आणि राज्य सरकार नोटिफिकेशन का करतो?
मग तरी टेंडर होऊन ते काय प्रोसिजर चालू होते.
हे आता त्यांचं काय म्हणणं होतं, 2018ला याची परवानगी दिली, त्यावेळेला बोलतात मी उद्योग मंत्री नव्हतो.
त्यांचं म्हणणं, आता तुम्ही त्यांना काय प्रश्न विचारला मला माहिती नाही, तुम्हाला काय उत्तर दिले हे मला माहिती नाही.
सरकारमध्ये होत्या ना ते.
आता त्यांचं हे तुम्ही त्यांना प्रश्न विचारू शकता. त्याने आता स्पष्ट केलं की मी त्या टायमाला नव्हतो, पण आज मी उद्योगमंत्री आहे, म्हणून तातडीने आम्ही ह्या राजपत्राचा आधार घेऊन तातडीने आम्ही रिपोर्ट बनवून केंद्र सरकारला पाठवतो, ते आम्हाला त्यांनी सांगितलंय.
पुन्हा रद्द करतो असं बोलले का पालकमंत्री?
स्पष्ट भाषेत सांगितलं. इथे एक तर पोलीस अधीक्षकांना सांगितलं, पहिलं सांगितलं प्रांतांना, तुम्ही ताबडतोब आजच्या आज रिपोर्ट बनवा, आजच्या मिटिंगचा संदर्भ द्या. आणि इथे अतिसंवेदनशील राजापूरचा तो एरिया आहे, हे घोषित करा तुमच्या म्हणण्यात. इथे अशा पद्धतीत जनसुनावणी झाली तर जनतेमध्ये उद्रेक होऊ शकतो, हे तुमच्या म्हणण्यात हे करा. तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना द्या, पोलीस अधीक्षकांना द्या, पोलीस अधीक्षक स्वतःचा रिमार्क मारतील, जिल्हाधिकाऱ्यांना देतील, जिल्हाधिकारी रिमार्क मारून माझ्याकडे पालकमंत्री म्हणून देतील. मी माझा अभिप्राय त्याच्यावरती लिहून केंद्र सरकारला पाठवेन की इथे अशा अशा पद्धतीचं असल्या कारणाने GR आहे ना केंद्र सरकारचाच, म्हणजे राजपत्र आहे ना, तर त्यामुळे इथे हा प्रकल्प ह्या याच्यात बसत नाही आणि म्हणून या करू नये. आम्ही दोन विषयासाठी झालो होतो. बारसूचे गुन्हे मागे घेण्याचा संदर्भ दुसरा विषय होता. एक तर बॉक्साईटचा पहिला विषय होता, दुसरा विषय होता ना बारसूमध्ये जे आंदोलन करत असताना विनाकारण शेतकऱ्यांवरती झालेले गुन्हे, तुम्हाला जर माती परीक्षण करायचं होतं, तो पण आता विषय मी तिथे मांडला. माती परीक्षण करायचं होतं, काही करायचं होतं, तुम्ही तिथल्या जनतेशी संपर्क नाही का साधत? जनता आहे, त्या तिथल्या सगळ्या ग्रामपंचायती आहेत, सामाजिक संस्था आहेत, पत्रकार आहेत. माझं नेहमी सांगणं आहे, या सगळ्या विचारिक लोकांना एकत्र बोलवा आणि त्यांच्या समोर मांडा. तुम्ही डायरेक्ट पोलीस फोर्स आणता आणि बळजबरीने करता. त्यांनी म्हणणे याच्यानंतर बळाचा वापर कुठेही केला जाणार नाही. एक पण शेतकरी विरोधात असला तरी पण त्याला बळाचा वापर न करता जे काय हा की नाही आम्ही ते ठरवणार.
बारसूबद्दल तुमचं आता मत काय नाही?
बारसूच सांगतोय मी.
नाही, तसं नाही, बारसू व्हावा की न व्हावा?
नाही, बारसू होणार कसं? झालंच नाही पाहिजे. शेवटी प्रदूषण नाणारमध्ये असू दे, बारसूमध्ये असू देत किंवा तुमच्या गुहागरमध्ये असू देत किंवा रोहामध्ये असू देत, तुम्ही प्रदूषण त्याच्यातलं काय करणार आहात? आज पण आम्ही काय म्हणलं, आम्हाला केमिकल प्रकल्पाला केमिकल झोन कोकणात व्हायला आम्ही देणार नाही आणि या रेड कॅटेगरीमध्ये बसतो रिफायनरी, त्यामुळे तो केमिकल युक्त आहे. कारण त्याचं नावच काय आहे, oil chemical refinery, oil chemical petrochemical प्रकल्प आहे ना. मग तो पेट्रोकेमिकल केमिकल आहेच ना त्याच्यात, त्याच्यातून तो दुष्परिणाम होणार आहे, तो आम्ही कोकणाने का भोगावा?
पालकमंत्री अजून पण पुढे रद्द केलाय की रद्द होईल का?
नाही नाही, ती त्यांची, ते काय म्हणाले, मी एक राज्याचा उद्योगमंत्री आहे, जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, राज्याचा उद्योगमंत्री आहे. मला माझी भूमिका मी अशा पद्धतीने मांडतोय की एक शेतकरी पण विरोधात असला तर हा प्रकल्प पुढे जाणार नाही, त्याच्यावर बळजबरी केली जाणार नाही. आज तर पूर्ण तिथले शेतकरी विरोधात आहेत, मी स्वतः विरोधात आहे. लोकसभेच्या तुम्हाला सांगतो, त्यांनी स्वतः काढला, मी विषय काढला नाही, उद्योगमंत्र्यांनी तिथेच विषय काढला पूर्ण भर मीटिंगमध्ये. लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान ज्या टायमाला वाटाघाटी होत होत्या, मी पण आज पक्ष स्थापन केलेला बळीराजा सेना, मी राष्ट्रीय अध्यक्ष आहे, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि उद्योगमंत्री, आमची संयुक्त बैठक होती. मी 15 सीट लढवत होतो, 5 डिक्लेअर केले होते. मग वाटाघाटीला बसलो, आम्हाला बोलले वाटाघाटी करायची, दोन्ही पण दोघांसोबत पण वाटाघाटी बोलणी चालू होती, महाविकास आघाडी बरोबर महायुती बरोबर पण. ज्या टायमाला वाटलं की सकारात्मक महायुती विचार करते आहे, बरं सत्तेत आहेत, माझा मुख्य उद्देश काय, आता त्यांनी स्वतःच बोलून दाखवलं. वालम साहेबांनी पहिलाच प्रश्न ठेवला, रिफायनरी बद्दल तुमचं मत काय ते सर्व तिघांनी सांगा, त्यानंतरच पुढच्या वाटाघाटीला मी सुरुवात करतो. मी सत्य जे मांडलं होतं, मी पत्र घेऊन गेलो, आता ते पत्र आहे की नाही मला याच्यात माहिती नाही, असलं तर तुम्हाला देतो. वाटाघाटीच्या टायमाला काय मुद्दे दिले, पहिला मुद्दा रिफायनरीचा. रिफायनरी आणि रिफायनरी सारखे केमिकल युक्त प्रकल्प जर कोकणात आणणार नसाल तर मी तुमच्याबरोबर युती करायला चर्चेला बसतो किंवा सकारात्मक विचार करेन, अन्यथा मला युतीमध्ये इंटरेस्ट नाही. हा सुरुवातीचा मुद्दा. जे मुद्दे प्रत्येकाच्या हातात होते, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, उद्योगमंत्री यांच्या हातात होते की हे ह्याच्यावरती काय ते पहिलं मत जाहीर करा, त्यानंतर आपण पुढच्या वाटाघाटीला सुरुवात करूया बोलण्याला. तिथे तिघांनी पण ठामपणाने सांगितलं, ज्या पद्धतीने तिथे मातीचं संरक्षण, माती आपलं परीक्षण झालेलं आहे, सॉइल टेस्टिंग झाली ना, त्या सॉइल टेस्टिंगचा रिपोर्ट आम्ही अजूनपर्यंत बघितला नाही, कारण आम्ही तो केंद्राला पाठवलेला आहे, आम्ही अजून बघितलेला नाही. भले तो पॉझिटिव्ह आला निगेटिव्ह आला तरी, तिघांचाही होता, निगेटिव्ह आला तरी, निवडणूक आहेत म्हणून बोलत नाही, आला तरी पण जनता जर हा म्हणत असेल तिथल्या आम्ही प्रत्येकाकडून एक अर्ज बनवून त्याच्यावरती समर्थन घेऊ. स्थानिक जी स्थानिक जनता विरोध करते त्यांच्याकडून की आम्ही समजवलं, पण त्यापूर्वी आम्हाला एकदा संधी द्या, रिफायनरी चांगली आहे की वाईट आहे आम्हाला जनतेसमोर दाखवायची. आता पण ते म्हणाले, ते तीच गोष्ट त्यांनी आता उद्योगमंत्र्यांनी पण इथे सांगितली, पालकमंत्र्यांनी, संधी द्या एकदा दाखवण्याची, आणि त्यानंतर पण लोकांनी जर विरोध केला तर प्रकल्प होणार नाही.
संधी देणार की?
हो, आम्ही देणार ना, आम्हाला काय ऐकून घ्यायला काय हरकत आहे. आज आमचे ते अमोल बोळे वगैरे आहेत ना, सगळे होते, बारसोवाली पण टीम होती.
पण तुम्हाला समजतंय की स्थानिक लोकांना.